सानपाडा येथील टोरेस कंपनीने गुंतवणूकदारांना चांगल्या परताव्याचे आमिष दाखवून त्यांची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेद्वारा एपीएमसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी कंपनीचे मालक, संचालक, सभासद आणि व्यवस्थापक यांच्या विरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आला असून आर्थिक गुन्हे शाखेकडे हे प्रकरण वर्ग करून सखोल तपास करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. या कंपनीच्या माध्यमातून शेकडो गुंतवणूकदारांची फसवणूक झाली असून फसवणुकीचा आकडा करोडोच्या घरात असण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली. ज्या नागरिकांची आर्थिक फसवणूक झाली अशा नागरिकांनी पोलीस ठाण्याशी संपर्क साधावे, तसेच नागरिकांनी जास्त परतावा मिळेल अशा प्रकारच्या आमिषाला बळी पडू नये असे आवाहन नवी मुंबई पोलीस उपायुक्त पंकज डहाणे यांनी केले.
या संदर्भात अ, काल तशी तक्रार प्राप्त झालेली होती पोलीस स्टेशनमध्ये. त्यामध्ये ई ओ डब्ल्यूनी या संदर्भात A P M C police स्टेशनमध्ये एम पी आय डी अंतर्गत आणि फसवणुकीचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि या गुन्ह्याचा तपास सुरू आहे सध्या.
सर, काय नेमकी प्रकार?
यामध्ये जास्त अ, म, परताव्याचा आमिष देऊन त्यांनी लोकांना फसवणूक केल्याचं निष्पन्न होतं प्राथमिक त्याच्यामध्ये.
सर, नवी मुंबईमध्ये कुठे कुठे हा प्रकार?
आपल्याकडे A P M C police स्टेशनच्या हद्दीमध्ये सानपाड्याच्या तिथे ते अ, एक ऑफिस होतं त्यांचं, त्या ठिकाणी हा प्रकार घडल्याचं दिसत आहे.
आपण आपल्या संदर्भात काय अकाउंट वगैरे चेक करण्यात येणार आहे?
सर्व त्याचं जे अ, म, तपास आहे तो ई ओ डब्ल्यूकडे वर्ग करण्यासाठी आम्ही विनंती केलेली आहे आणि त्याचबरोबर अ, या सगळ्या गुन्ह्याचा तपास अ, मध्ये जे काय त्यांचे बँक अकाउंट्स आहे आणि इतर सगळी अ, मालमत्ता या संदर्भातली माहिती घेऊन त्या तपास करण्यात येणार आहे.